नमस्कार मित्र, EnglishBoलूया या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत. मित्र, तुम्ही हा व्हिडिओ पाहताय म्हणजेच तुम्हाला तुमचे आयुष्य बदलायचे आहे आणि तुम्ही ते आयुष्य बदलण्यासाठी तयार आहात. मित्रांनो, इंग्रजी बोलायला शिकणं म्हणजे ग्रामर नाही किंवा वर्ड्स नाही, तर इंग्रजी बोलायला शिकणं किंवा इंग्रजी बोलायला येणं म्हणजे तुमचा आवाज तुम्हाला जगापर्यंत पोहोचवणं आहे. आजपर्यंत तुम्ही इंग्रजी बोलण्यासाठी खूप काही प्रयत्न केले असतील, पण आज हा व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्ही इंग्रजी बोलण्यासाठी प्रवृत्त होणार आहात. आजपर्यंत तुम्ही भीतीने, तुम्ही हेजिटेशनने किंवा तुम्हाला ऑकवर्ड फील होते म्हणून किंवा तुमच्या ग्रामरच्या मिस्टेक्स होतात म्हणून तुम्ही थांबला असाल, तर तुमचा आवाज आज बाहेर येणार आहे, कारण हा व्हिडिओ तुमच्यामध्ये नवीन बदल घडवून आणणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्यातला असलेला Confidence, तुमच्यामधले असलेला सेल्फ रिस्पेक्ट आणि तुमच्यामध्ये असलेली ताकद तुम्ही अनलॉक करणार आहात. तर मित्र हो, तयार आहात का? कारण या व्हिडिओमधून तुम्ही तुमच्यातला नवीन तुम्ही बाहेर येणार आहे. मित्रांनो, इंग्रजी ही केवळ भाषा नाही आहे, तर ती एक ॲक्सेस कार्ड सारखं आहे. बरेच लोक म्हणतात, आम्हाला इंग्रजी समजतं, आम्हाला इंग्रजीचं नॉलेज आहे, पण आम्हाला ते व्यक्त करता येत नाही. ही सिच्युएशन अशी आहे की आपल्याकडे खूप सारे पैसे बँकमध्ये आहेत, पण आपल्याकडे ATM card नाही, त्यामुळे आपण वापरू शकत नाही. म्हणजेच काय, तुम्हाला इंग्रजीचं नॉलेज आहे पण तुम्ही इंग्रजी बोलत नसाल, तुम्ही त्याच्यातून भावना व्यक्त करत नसाल, तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. जसं बँकेमध्ये पैसे असून काही उपयोग होणार नाही, तसं तुमच्याकडे इंग्रजीचं नॉलेज असून काहीच उपयोग होणार नाही. इंग्रजी बोलणं म्हणजे तुमचा सेल्फ रिस्पेक्ट परत मिळवण्यासारखे आहे. ते कसं, तर खूप लोक इंग्रजी बोलायला शिकतात, मग त्यांची वेगवेगळी कारणं असतात. कोण म्हणतात मला करिअर करायचं आहे, मला जॉब करायचा आहे, पण या सगळ्या कारणांपाठीमागे एक महत्वाचं कारण असतं, ते म्हणजे स्वतःची किंमत वाढवण्यासाठी, स्वतःची व्हॅल्यू वाढवण्यासाठी लोक इंग्रजी बोलायला शिकतात. आणि त्यात चुकीचं काहीच नाही आहे. इंग्रजी बोलणं म्हणजे फक्त भाषा शिकणं असं नाही आहे, तर स्वतःचा स्वाभिमान परत मिळवणं असं आहे. कारण अनेक वेळा आपल्याकडे असं होतं की आपल्याकडे नॉलेज असतं, आपल्याला एखाद्या प्रश्नाचं उत्तर माहीत असतं, आपल्याकडे एखाद्या गोष्टीची खूप चांगली माहिती असते, पण आपण फक्त इंग्लिश नसल्यामुळे ती व्यक्त करू शकत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण स्वतःलाच कमी समजायला लागतो. आणि जेव्हा अशा परिस्थितीमध्ये तुम्ही लोकांसमोर शांत बसता, तेव्हा ते तुमची फक्त क्षमता कमी करत नाही, तर तुमचा आत्मविश्वास देखील कमी करतं. मित्रांनो, मला माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना एकच दुःख आहे, ते म्हणजे इंग्रजी येत नाही. हे दुःख नाहीये, तर तुम्हाला इंग्रजीमध्ये स्वतःला व्यक्त करता येत नाही हे खूप मोठं दुःख आहे. जेव्हा मित्र हो तुम्ही एखादं छोटंसं का वाक्य असं ना तुम्ही कॉन्फिडंटली बोलता, त्यावेळेला तुम्हाला वाटतं की हा, हे मी करू शकतो किंवा मला याच्यामध्ये न करता येण्यासारखं काहीच नाहीये. मित्रांनो, एक लक्षात ठेवा की इंग्रजी बोलणं हा एक शो ऑफ नाहीये, तर तो तुमचा आवाज आहे. मी पण हे करू शकतो ही एक भावना आहे. तुमच्या विचारांना इंग्रजीमध्ये जगापर्यंत पोहोचवण्यासाठीचं एक साधन आहे. त्यामुळे इंग्रजी बोलण्यासाठी तुम्ही कशाचीही वाट पाहू नका, तुम्ही सुरुवात करा. तुम्ही जसे असाल, ज्या पद्धतीने असाल, ज्या स्टेपला असाल त्या स्टेपला फक्त आणि फक्त बोलायला सुरुवात करा. कारण जर तुम्ही इंग्रजी बोलायला लागलात तर तुम्ही स्वतःला मिळवायला लागणार आहात. कारण म्हणजे तुमचा सेल्फ कॉन्फिडन्स जो का आहे तो वाढणार आहे. इंग्रजी बोलायला लागला की तुम्ही स्वतःचा सेल्फ कॉन्फिडन्स परत मिळवणार आहात. त्यामुळे उद्या नको, आजच सुरुवात करा. मित्रांनो, जेव्हा तुम्ही इंग्रजी शिकता तेव्हा तुम्ही तुमचंच एक नवीन व्हर्जन बनवता. ते कसं बरं? तर जेव्हा तुम्ही इंग्रजी शिकायला लागता तेव्हा आजचे तुम्ही आणि उद्याचे तुम्ही याच्यामध्ये काय फरक जाणवतो? तर याच्यामध्ये कम्युनिकेशनचा फरक जाणवतो. याच्यामुळे तुम्ही हळूहळू फ्लुएन्सीकडे जाता आणि जसं जसं तुम्ही फ्लुएन्सीकडे जाता तस तसं तुम्ही एका नवीन जगामध्ये एंटर करता. आणि मित्र हो, या जगामध्ये तुम्हाला बेस्ट फ्रेंड्स मिळतील, बेस्ट अपॉर्च्युनिटीज मिळतील, बेस्ट पीपल मिळतील आणि तुमचा स्वतःचा बेटर कॉन्फिडन्स सुद्धा मिळेल. म्हणजेच काय, थोडक्यात सांगायचं झालं तर इंग्रजी बोलायला शिकणं म्हणजे स्वतःला अपग्रेड करण्यासारखं आहे. जसं तुम्ही मोबाईल अपडेट करता, आता मोबाईल अपडेट केला नाही तर काय फरक पडतो? तर मोबाईल अपडेट केला नाही तर मोबाईल चालू राहतो, पण त्याचं स्पीड स्लो होतं. तसं तुम्ही स्वतःला अपग्रेड केलं नाही, तुम्ही स्वतःला इंग्लिश स्पीकिंगकडे नेलं नाही तर काय होणार की तुम्ही अपग्रेड होणार नाही. परिणामी तुमच्याकडच्या अपॉर्च्युनिटी ज्या काय त्या कमी होणार आणि तुम्ही आहे त्याच पोझिशनला राहणार. जेव्हा तुम्ही इंग्रजी बोलायला सुरू कराल त्यावेळेला तुम्ही एक स्वतःचं नवीन व्हर्जन तयार करायला सुरू करणार आहात. तुम्ही जेव्हा इंग्रजी बोलायला सुरू करता किंवा फ्लुएन्सीकडचा प्रवास सुरू करता त्यावेळेला फक्त इंग्रजी बोलण्यामधले शब्दच मिळत नाहीत तुम्हाला, किंवा तुम्हाला फक्त वाक्यरचनाच मिळत नाही, तर तुम्हाला एक नवीन ओळख मिळते. तुम्ही जिथे आधी शांत राहायचात तिथे आता तुम्ही बोलायला लागता. ज्या संधी निघून जात होत्या त्या तुमच्याकडे येतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टी हळूहळू हळूहळू यायला लागल्या की तुमचं आपोआप एक नवीन व्हर्जन तयार होतं आणि एकदा नवीन व्हर्जन तयार झालं की तुमचं आयुष्य एक नवीन दिशेला जायला लागतं. मित्र हो, आणखीन एक महत्वाची गोष्ट जी प्रचंड दिसते लोकांच्या मध्ये ती म्हणजे अशी आहे की तुम्ही त्या दिवशी इंग्रजी बोलायला शिकणार आहात ज्या दिवशी तुम्ही इंग्रजीची भीती कमी करणार आहात, ज्या दिवशी तुम्ही इंग्रजी बोलण्याची लाज सोडायला लागणार आहात. इंग्रजी बोलायला तेव्हाच सुरुवात होते जेव्हा तुम्ही लाज सोडून इंग्रजी बोलायला लागता. कारण इंग्रजी बोलण्यातला सगळ्यात मोठा अडथळा हा ग्रामर नाही आहे मित्रांनो. सगळ्यात मोठा अडथळा जो आहे तो म्हणजे एक म्हणजे फिअर, म्हणजे लोकांची भीती आहे. लोक जज करतील, लोक काय म्हणतील, लोक हसतील, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ज्या दिवशी तुम्ही लाज सोडून इंग्रजी बोलायला लागाल त्यावेळेला तुमच्या मनातली भीती कमी होणार आहे, तुमच्या मनातल्या ऑकवर्डनेस कमी होणार आहे. कारण ऑकवर्डनेस मधूनच कुठलंही यश निर्माण होतं. बघा, प्रत्येक वेळा प्रत्येक गोष्ट शिकत असताना आपल्याला सुरुवातीला ऑकवर्ड हे होतच. म्हणजे तुम्ही जिममध्ये गेलात, पहिल्या दिवशी ऑकवर्ड फील होतं. तुम्ही ड्रायव्हिंग करायला गेलात, पहिल्या दिवशी ऑकवर्ड फील होतं. तसंच इंग्रजीमध्ये पहिल्या दिवशी ऑकवर्ड फील होणं हे नॅचरल आहे, पण हाच पहिला दिवस जो का आहे तो तुम्हाला बदलून टाकतो. मित्र हो, जेव्हा तुम्ही इंग्रजी बोलताना लाज बाळगता तेव्हा तुम्ही एका जेलमध्ये बंदिस्त असल्यासारखे असता. तुम्ही स्वतःलाच जेलमध्ये कोंडून ठेवलेलं आहे. पण जेव्हा तुम्ही लाज सोडता तेव्हा त्या जेलमधून तुम्ही बाहेर पडता. मित्र हो, चूक झाली तरी चालेल, पण सायलेन्सपेक्षा प्रयत्न महत्वाचा असतो आणि तो मोठाच असतो. त्यामुळे सायलेन्स तोडा. आतापर्यंत सायलेन्स खूप झाला, पण आता सायलेन्स तोडा, त्यापेक्षा प्रयत्न करा. ज्या दिवशी तुम्ही लोकांच्या जजमेंटपेक्षा सुद्धा स्वतःच्या ग्रोथला महत्व देता त्या दिवशीच आणि त्याच दिवशी तुमची खरी इंग्रजी बोलण्याची पहिली पायरी सुरू होणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमची पहिली पायरी स्टार्ट करा, भीती सोडा, ऑकवर्डनेस सोडा आणि बोलायला सुरुवात करा. मित्रांनो, एक सत्य तुम्हाला मी सांगू इच्छिते, ते म्हणजे तुमचं इंग्रजी खराब नाहीये, पण तुम्ही ज्या सिस्टीममध्ये तुम्ही इंग्रजीला बसवलेलं आहे किंवा ज्या सिस्टीमने तुम्ही इंग्रजी बोलता किंवा बोलण्याचा विचार करता ती सिस्टीम कुठेतरी चुकीची आहे. तुमची प्रॅक्टिस सिस्टीम खराब आहे. कारण एकच आहे, ते म्हणजे तुमच्यामध्ये भाषा शिकण्याची क्षमता आहे, पण तुमच्यामध्ये प्रॉपर सिस्टम नाहीये. तुमची पद्धत कुठेतरी चुकते. एक गोष्ट मित्रांनो लक्षात ठेवा की ग्रामर वाचून इंग्रजी बोलता येत नाही, तर इंग्रजी बोलूनच बोलता येतं.
म्हणजेच काय, आपल्याला इंग्रजी बोलायचं असेल तर आपल्याला आधी बोलावंच लागेल. रोज तुम्ही 10 मिनिटं जरी प्रॅक्टिस केली तर तुमचा ब्रेन हळूहळू इंग्लिश मोडमध्ये यायला लागतो. त्याच्यासाठी तुम्हाला कन्सिस्टंटली रोजच्या रोज प्रॅक्टिस करायला पाहिजे, जेणेकरून तुमच्या ब्रेनला सुद्धा ती सवय लागेल. लोक म्हणतात वर्षानुवर्ष आम्ही इंग्लिश शिकले, एवढे क्लासेस केले, एवढं व्हिडिओज पाहिले, एवढं सगळं आम्ही केलं, पण ते प्रॅक्टिसच करत नाही किंवा ते इंग्रजी वापरतच नाही. त्यामुळे फ्लुएन्सी येण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे तुम्ही जे काही रोजच्या रोज शिकताय ते तुम्ही तुमच्या बोलण्यामध्ये वापरायला सुरुवात. इंग्लिश हे नॉलेज नाहीये, तर इंग्लिश हे डेली हॅबिट आहे. आणि जसं आपण रोजच्या रोज न्यूजपेपर वाचतो, रोजच्या रोज आपण न्यूजपेपर वाचण्याची जशी सवय करून घेतो, तशीच इंग्रजी बोलण्याची सुद्धा सवय करून घ्या. तुम्ही जिममध्ये गेल्यानंतर तुम्हाला एका दिवसामध्ये बदल दिसत नाही ना, तसंच तुम्हाला एक दिवस सराव केल्यानंतर लगेचच तुम्हाला फरक दिसणार नाही. पण जिममध्ये रोजच्या रोज वर्कआउट केल्यानंतर काही दिवसानंतर किंवा एका महिन्यानंतर तुम्हाला फरक दिसतो. तसंच इथे सुद्धा तुम्हाला काही दिवसानंतर फरक जाणवायला सुरू होईल. जसं जिममध्ये एका सिस्टीमने तुम्ही व्यायाम करता, एका सिस्टीमने तुम्ही तुमचं बॉडी वर्कआउट करता, तसंच इंग्रजीमध्ये सुद्धा तुम्हाला एका सिस्टीमने काम करावं लागेल, तर तुम्हाला फरक जाणवणार आहे. या सिस्टीमनी खूप मोठा फरक पडतो आणि त्या सिस्टीमनी जेव्हा सराव चालू होतो त्यावेळेला तुम्हाला ती सिस्टीम फ्लुएन्सीकडे नेल्याशिवाय राहत नाही. मी 2 वर्ष 4 वर्ष ग्रामर शिकलो तरी पण मला इंग्रजी बोलता येत नाही, कारण ग्रामर हे इंग्रजी बोलण्याचं फ्युएल नाहीये किंवा इंधन नाहीये. इंग्रजी बोलणंच हे बोलण्याचं फ्युएल आहे. तर स्पीकिंगसाठी काय महत्वाचं आहे? स्पीकिंगसाठी daily use, daily practice, daily repetition and daily confidence या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. रोज तुम्ही 10 मिनिटं जरी इंग्लिश स्पीकिंगची प्रॅक्टिस केली तर काही महिन्यातच तुमचं आयुष्य बदलून जाईल. मित्रांनो, इंग्रजी बोलणं म्हणजे एक फ्रीडम आहे. कशासाठीचं फ्रीडम आहे? तर जेव्हा तुम्ही इंग्रजी बोलू शकत नाही त्यावेळेला तुम्ही स्वतःलाच थांबवता. तुमच्याकडे विचार असतात, भावना असतात, शब्द असतात, योग्य ते नॉलेज असतं, पण ते नॉलेज, ते शब्द बाहेर येत नाही. जेव्हा तुम्ही इंग्रजी बोलता किंवा जेव्हा तुम्ही इंग्रजी बोलायला लागता तेव्हा ही सगळी बंधनं जी काय आहेत किंवा जे जे काही विचार तुमच्या डोक्यामध्ये आहेत ते फ्रीली बाहेर यायला लागतात आणि तुम्हाला एक फ्रीडम मिळतं. तुम्ही प्रश्न विचारू शकता, तुमचं उत्तर देऊ शकता, तुम्ही तुमची मतं मांडू शकता, तुम्ही तुमचं नॉलेज शेअर करू शकता. खूप साऱ्या अपॉर्च्युनिटी तुम्हाला तुमच्यासाठी ओपन होतील. जेव्हा तुम्ही इंग्रजीमध्ये बोलता त्यावेळेला तुम्ही तुमचे विचार किंवा तुमची भाषा व्यक्त करत नाही, तर तुम्ही स्वतःला फ्री करताय. कशासाठी? तुमचं मत मांडण्यासाठी, तुमचं स्वप्न खरं ठरवण्यासाठी किंवा तुमचं अस्तित्व दाखवण्यासाठी तुम्ही फ्री होता. त्यामुळे इंग्लिश ही फक्त लँग्वेज नाही आहे, तर तो तुमचा व्हॉइस आहे, तो तुमचा आवाज आहे जो तुम्ही इतर लोकांपर्यंत पोचवू शकता. मित्रांनो, इंग्रजी बोलणं किंवा English language is a kind of a second opportunity. ही तुमच्यासाठी असलेली एक दुसरी संधी आहे ज्याच्यातून तुम्ही एक नवीन आयुष्य घडवू शकता. एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, आपण सगळे एकाच देशामध्ये जन्म घेतो, पण काहींसाठी जग मोठं असतं, पण काहींसाठी खूप छोटं असतं. असं का बरं? ते फक्त एका गोष्टीमुळे, ते म्हणजे कम्युनिकेशन. त्यामुळे इंग्लिश लँग्वेज किंवा EnglishSpeaking ही तुमच्यासाठी दुसरी संधी आहे. It is a second opportunity जिथे तुम्ही तुमची नवीन ओळख बनवू शकता. आपल्याकडे खूप सारी क्षमता असते, आपल्याकडे खूप चांगले स्किल्स असतात, पण आपल्याला EnglishSpeaking नसल्यामुळे किंवा इंग्रजी चांगले नसल्यामुळे संधी मिळत नाही. जेव्हा तुम्ही इंग्रजी बोलायला लागाल त्यावेळा ही संधीची दारं आपोआप उघडतील, तुमच्या समोर एक नवीन जग दिसायला लागेल. म्हणूनच इंग्लिश ही एक भाषा नाहीये, तर ही एक सेकंड अपॉर्च्युनिटी आहे जिथे तुम्ही प्रूव्ह करू शकता की I am able for this post किंवा I am able to do this. अशा पद्धतीने तुम्ही स्वतःला सिद्ध करू शकता. त्याच्यासाठी ही सेकंड अपॉर्च्युनिटी आहे. तुम्हाला तुमचा भविष्य बदलायचा असेल तर त्यासाठी नवीन जन्म लागत नाही, तर नवनवीन कौशल्य लागतात आणि EnglishSpeaking सुद्धा एक कौशल्यच आहे. जेव्हा तुम्ही EnglishSpeaking सुरू कराल किंवा तुम्ही इंग्लिश बोलायला लागाल तेव्हा तुम्हाला कळेल की हे सेकंड अपॉर्च्युनिटी किंवा सेकंड लाईफ म्हणजे काय हे तुम्हाला जाणवायला लागेल. त्यामुळे या सेकंड लाईफची तुम्हाला जर अनुभूती घ्यायची असेल तर आजच इंग्लिश स्पीकिंगला सुरुवात करा. छोट्या छोट्या गोष्टींनी सुरुवात करा, छोट्या छोट्या वेळेने सुरुवात करा. फार वेळ नका देऊ, 10 मिनिटं द्या आणि सुरुवात करा आणि तुमच्या सेकंड लाईफच्या दिशेने प्रवास सुरू करा. मित्र हो, EnglishSpeaking येणं म्हणजे स्मार्ट असणं नव्हे, तर प्रिपेअर्ड असणं आहे. लोकांना वाटतं EnglishSpeaking करणारे लोक खूप हुशार असतात, पण खरं सांगू असं काही नसतं. ते प्रिपेअर्ड असतात. त्यांनी स्वतःला प्रिपेअर केलेलं आहे. ज्या पद्धतीने त्यांनी स्वतःला प्रिपेअर केलं त्या पद्धतीने तुम्ही स्वतःला सुद्धा प्रिपेअर करू शकता. तुम्ही तुमचं EnglishSpeaking आणि तुम्हाला शाळेत मिळालेले इंग्लिशचे मार्क याच्यामध्ये कंपॅरिझन करू नका. तुम्ही शाळेत असलेली जी काही बुद्धी तुमची होती ती आणि आत्ता असलेली बुद्धी याच्यामध्ये खूप सारा फरक आहे. आता तुम्ही मॅच्युरिटी लेवलला आलेला आहात, त्यामुळे तेव्हा माझं इंग्रजी कच्चं होतं या कॉन्टेक्स्टमध्ये तुम्ही आत्ताच्या इंग्लिशला जज करू नका. इंग्लिश बोलणारे लोक हुशार नसतात, ते आपल्यासारखे सर्वसामान्य असतात, पण त्यांनी रोज प्रॅक्टिस केलेली असते, ज्याच्यामुळे ते फ्लुएन्सीकडे गेलेले असतात. त्यांना एक गोष्ट कळालेली आहे की इंग्लिश बोलण्यासाठी टॅलेंट लागत नाही, तर ते एक प्रकारचं ट्रेनिंग आहे जे ते स्वतःच्या ब्रेनला देतात आणि स्वतःचं ब्रेन ट्रेन करतात. साधी गोष्ट आहे, जसा एखादा खेळाडू रोज प्रॅक्टिस करतो म्हणून तो एखादा गेम जिंकतो, तसंच इंग्रजी बोलणारे लोक, फ्लुएंट स्पीकर्स, रोज इंग्रजी बोलतात आणि फ्लुएंट होतात. साधी सोपी गोष्ट आहे. आणि मित्र हो, तुम्ही देखील हे करू शकता, कारण इंग्रजी बोलण्यासाठी फार मोठी बुद्धिमत्ता लागत नाही, हुशारी लागत नाही, तर आपल्याला फक्त इंग्लिश स्पीकिंगसाठी कन्सिस्टन्सी लागते. त्यामुळे आज तुम्ही सुरू केलं तर उद्या तुमचं बोलणं बदलू शकतं. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला इंग्लिश बोलता नाही आलं तर तुमचं नॉलेज बंदिस्त राहतं. तुमच्याकडे स्किल आहे, तुमच्याकडे अनुभव आहे, तुमच्याकडे विचार आहे, तुमच्याकडे नवीन काहीतरी आहे, पण ते तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचवता येत नाहीये, फक्त एका लँग्वेजच्या बॅरियरमुळे किंवा फक्त एका भाषेच्या अडचणीमुळे. कारण जर तुम्हाला इंटरनॅशनल लेवलवरती तुमचं नॉलेज, तुमचं स्किल, तुमच्याकडे असलेलं ज्ञान जर पोहोचवायचं असेल तर इंग्लिश हीच एक ब्रिज लँग्वेज म्हणून वापरली जाते. पण तुमच्याकडे जर इंग्लिश स्पीकिंगचं नॉलेज नसेल तर हे नॉलेज तुमच्यापुरतं बंदिस्त राहतं किंवा काही लोकांच्या पुरतंच बंदिस्त राहतं. त्यामुळे इंग्लिश ही तुमच्या नवीन जगाची गुरुकिल्ली आहे. जेव्हा तुम्ही इंग्रजी बोलायला लागता त्यावेळेला तुमचं नॉलेज, तुमचं टॅलेंट आणि तुमचं स्किल जगासमोर यायला लागतं. तुमची एक नवीन आयडेंटिटी निर्माण व्हायला लागते, तुमची खरी क्षमता जगासमोर यायला लागते. त्यामुळे EnglishSpeaking करायला सुरू करा आणि तुमचं नॉलेज, तुमचं टॅलेंट अनलॉक करायला सुरुवात करा. मित्रांनो, बरेच लोक असं म्हणतात की आम्हाला इंग्लिश बोलण्यासाठी कॉन्फिडन्स नाहीये. तर तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स कमी नाहीये, तर तुम्ही जे ॲटमॉस्फिअर तुमच्या आजूबाजूला आहे ते कुठेतरी चुकीचं ॲटमॉस्फिअर आहे. बघा, मराठी भाषा जेव्हा बोलायला शिकलो त्यावेळेला ॲटमॉस्फिअर छान होतं. प्रत्येक घरातली व्यक्ती मराठी छान बोलत होती, त्याच्यामुळे आपण छान मराठी बोलायला शिकलो. तसं वातावरण खूप मॅटर करतं जेव्हा तुम्ही इंग्रजी बोलायला लागतात त्यावेळेला. आणि हे वातावरण आपल्याला आयतं तयार कुठेच मिळणार नाही, ते आपल्याला तयार करावं लागेल. आपल्यासाठी आपलंच वातावरण आपल्याला जेव्हा तुम्ही तयार कराल त्यावेळेला तुम्हाला त्या परफेक्ट वातावरणामध्ये बोलण्याची प्रॅक्टिस अजून जास्त करता येईल. जेव्हा जेव्हा तुम्ही बोलायचा विचार करता, जेव्हा जेव्हा तुम्ही इंग्रजी स्पीकिंगच्या प्रॅक्टिसचा विचार करता, त्यावेळेला पहिला प्रश्न असा डोक्यामध्ये येतो, तो म्हणजे काय की मला भीती वाटते. कशाची? लोकांची. माझ्या चुका होतील तर हसतील कोण? लोक हसतील. म्हणजेच काय, तुम्ही स्वतःमुळे मागे नाहीयेत, तुम्ही लोकांच्यामुळे मागे आहात. होतं असं, जिथे चूक होते लोक जज करतात आणि तिथे आपलं मन आपोआप काय होतं की उदास होतं. पण तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की चूक करणं हा वीक पॉइंट नाहीये, पण हे शिकण्याचं एक लक्षण आहे. आपण लहानपणापासून आतापर्यंत ज्या ज्या गोष्टी केल्या त्या सगळ्यामध्ये आपण कुठे ना कुठेतरी चुकलो, पण त्या चुका रिपेअर करत करत करतच आपण एक्सपर्ट झालो. तुमच्यामध्ये आत्मविश्वास नाही असं नाही, पण तुम्ही एका सतत दबावाखाली राहताय की लोक काय म्हणतील, लोक हसतील, माझ्या चुका झाल्या तर काय, या सगळ्या गोष्टीच्या दबावाखाली तुम्ही राहताय. म्हणूनच तुम्हाला गरज आहे त्या एका परफेक्ट वातावरणाची, जिथे तुम्हाला लोक जज करणार नाही, जिथे लोक तुम्हाला हसणार नाहीत तर तुम्हाला मदत करतील. त्यामुळे तुम्हाला असे काही मित्र शोधा, असे काही प्रॅक्टिस ग्रुप शोधा ज्याच्यामध्ये तुम्हाला कम्फर्ट फील होईल. तुमचे सपोर्टिव्ह मित्र असतील, तुमचे अजून काही लोक असतील ज्याच्यामध्ये तुम्हाला कम्फर्ट फील होतो, अशा ठिकाणी तुम्ही प्रॅक्टिस करा. तुम्ही स्वतःला दोष देऊ नका, तर तुम्ही स्वतःला योग्य जागा द्या जिथे तुम्ही चांगली प्रॅक्टिस करू शकाल. तुम्हाला जर योग्य ॲटमॉस्फिअर मिळालं, योग्य जागा मिळाली तर तुम्ही इंग्रजी बोलायला आपोआप सुरू कराल. तुम्ही एनकरेज व्हाल. एखादी व्यक्ती इंग्रजी बोलते त्यावेळेला ती स्पीडीली बोलते किंवा छान बोलते, एक सलग बोलते, त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की किती फ्लुएंट आहे ही व्यक्ती. पण मित्रांनो, एक लक्षात ठेवा, EnglishSpeaking म्हणजे स्पीड नाही, ती एक स्टॅबिलिटी आहे. लोकांना वाटतं फ्लुएन्सी म्हणजे फटाफट इंग्रजी बोलणं, स्पीडनं इंग्रजी बोलणं म्हणजे फ्लुएन्सी आहे, पण असं नाही आहे. खरे फ्लुएंट लोक तेच आहे जे कॉन्फिडंटली, क्लिअरली आणि शांतपणे इंग्रजी बोलतात. फ्लुएन्सीमध्ये शब्दाचा वेग नाही, तर विचारांची स्थिरता आहे. तुम्ही किती स्टेबल माइंडनी बोलता हे खूप महत्वाचं आहे. तुम्ही हळू बोला पण योग्य बोला, परफेक्ट बोला, हीच खरी इंग्रजी बोलण्याची ताकद आहे. तुम्ही थोडं थांबून बोलत असाल तर तो तुमचा वीक पॉइंट नाहीये, ती तुमची मॅच्युरिटी आहे. तुमचं उद्दिष्ट फास्ट बोलणे नाहीये, तर तुमचं उद्दिष्ट नॅचरल आणि स्टेबल बोलणं अशा पद्धतीने असायला पाहिजे. आणि तुम्हाला एकदा स्टॅबिलिटी आली की स्पीड आपोआप वाढायला लागतं. त्यामुळे फ्लुएंट इंग्लिश म्हणजे स्पीडली बोलणं नाही, तर फ्लुएंट इंग्लिश म्हणजे काम बोलणे. त्यामुळे आजपासून स्पीड नाही तर क्लॅरिटी बिल्डअप करा. तुमच्या क्लॅरिटीकडे लक्ष द्या. मी किती क्लिअरली बोलतोय याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. मित्र हो, इंग्रजी बोलायला शिकणं म्हणजे रोज तुमच्या भीतीला भिडण्यासारखे आहे, कारण हीच भीती जी आहे ती तुम्हाला रोजच्या रोज इंग्रजी बोलण्यापासून परावृत्त करते आहे आणि तुम्हाला याच भीतीला संपवायचे आहे. कारण आतापर्यंत इंग्रजी बोलण्यासाठी तुम्हाला शब्दांची अडचण आली नाही, तर तुम्हाला भीतीची अडचण जास्त आली. ती भीती रोज तुमच्या समोर उभी आहे. त्या भीतीला तुम्हाला संपवायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक फ्लुएंट बोलणारा माणूस तो याच भीतीतून पुढे गेलेला आहे. तो प्रत्येक व्यक्ती या टप्प्यातून गेलेला आहे. त्यामुळे सुरुवातीला तुम्हाला जर अनकम्फर्टेबल फील होत असेल तर त्यात चुकीचं काही नाहीये, ते नॅचरल आहे असे समजून तुम्ही पुढे जा. त्यामुळे भीती वाटते म्हणून इंग्रजीपासून लांब पळू नका. त्या भीतीची दोन हात करा, त्याला आपल्याला संपवायचं आहे. आणि ही भीती कशी संपेल? आज एक वाक्य बोला, उद्या दोन वाक्य बोला, हळूहळू हळूहळू वाक्यांची संख्या जशी वाढायला लागेल तस तशी आपोआप भीती कमी होईल. करेज म्हणजे धाडस, म्हणजे फिअर नसणं नाही किंवा भीती नसणं नाही, तर धाडस यालाच म्हणतात ज्याच्यामध्ये भीती असून सुद्धा तुम्ही बोलताय, यालाच धाडस म्हणू शकतो आपण. रोज एक छोटासा इंग्लिश सेंटेन्स म्हणजे रोजची व्हिक्टरी समजा, रोजचा विजय समजा. मित्र हो, आज एक गोष्ट लक्षात घ्या की इंग्लिश हे तुमचं कॉम्पिटिशन नाहीये किंवा इंग्लिश बोलणं म्हणजे तुमचा एक जर्नी आहे जो तुम्हाला आजपासूनच सुरुवात करायला पाहिजे. स्लो बोला, चुकीचं बोला, पण तुम्ही बोलायला सुरुवात करा. कारण तुमच्याकडे असलेलं टॅलेंट, तुमच्याकडे असलेलं स्किल, तुमच्याकडे असलेला बुद्धिमत्ता तुम्हाला जगापर्यंत पोचवायची असेल तर तुम्हाला कुठे ना कुठेतरी, कधी ना कधीतरी सुरुवात ही करावीच लागेल. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, इंग्रजी ही फक्त भाषा नाही आहे, तर इंग्रजी ही तुमच्या यशाची गुरुकिल्ली आहे, तुमच्या आवाजाची ताकद आहे, तुमच्या स्वप्नांची किल्ली आहे. त्यामुळे आता थांबू नका, आजपासूनच सुरुवात करा, कारण तुमचं आयुष्य तुमच्याच हातामध्ये आहे. मित्र हो, या व्हिडिओमधून खरंच तुम्हाला काहीतरी मोटिवेशनल मिळालं असेल किंवा या व्हिडिओ नंतर तुम्ही खरंच प्रयत्न सुरू केले असतील तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी फायदेशीर ठरलेला आहे असं मी म्हणेन आणि त्या पद्धतीने तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. त्यामुळे जे जे लोक कमिटेड आहेत, जे जे लोक प्रयत्न करणार आहेत, त्या सर्व लोकांनी "I will start today" अशा पद्धतीचं मेसेज करायचं आहे. आणखीन एक मित्र हो, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. मित्र हो, तुमच्या डोक्यामध्ये अजून काही विचार असेल किंवा अजून काही समस्या असतील किंवा अजून काही वेगळे मुद्दे असतील तुमच्या डोक्यामध्ये, तर ते आम्हाला सांगा, ज्याच्यावरती आम्ही व्हिडिओ नक्कीच बनवू. हा व्हिडिओ तुम्हाला खरंच महत्त्वपूर्ण वाटला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना, जे इंग्रजी बोलायला शिकू इच्छित आहेत, त्या सर्वांना फॉरवर्ड करा आणि सबस्क्राईब बटन शेजारी असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.